मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संखच्या स्वरा कन्येनं केले मुलींच्या क्रिकेटमध्ये विदर्भात नाव. जत तालुक्यातील संख गावचे सुपुत्र श्री कांतप्पा खोत हे अकोला जिल्ह्यात जिल्हा कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांची कन्या कुमारी स्वरा खोत ही इयत्ता आठवीमध्ये शिकत असून तिला क्रिकेट खेळाची खूप आवड आहे. तिनं विदर्भामध्ये विदर्भ क्रिकेट असोसिएशनने घेतलेल्या पंधरा वर्षाखालील मुलींच्या क्रिकेटमध्ये फलंदाज म्हणून उत्कृष्ट खेळी केली आहे. म्हणूनच तिची विदर्भ क्रिकेट मुलींच्या संघामध्ये निवड करण्यात आली आहे. या खेळामध्ये अनेक विद्यार्थ्यांची क्रिकेट स्पर्धेतून निवड चाचणी घेण्यात आली होती. विदर्भ क्रिकेट असोसिएशनने तिची दखल घेऊन नागपूर येथे होणाऱ्या विदर्भ क्रिकेट संघामध्ये पंधरा वर्षाखालील मुलीच्या क्रिकेटमध्ये निवड झाली आहे. तिची आई जत पंचायत समिती माजी सदस्या कविता खोत यांचंही तिला प्रोत्साहन लाभलंय. स्वराचं पूर्ण जत तालुक्यातून अभिनंदन व कौतुक होत आहे.